महाराष्ट्र आर मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकार पूर्णपणे कमिटेड आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये याबाबतचा सकारात्मक निर्णय घेऊ. सर्वांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे. उद्धव ठाकरेंना उत्तरे देण्याच्या भानगडीत मी पडत नाही. त्यांना काहीच माहिती नसतं, कारण त्यांना कोणीतरी स्क्रिप्ट दिलेली असते. त्यांचे जे उजवे डावे आहेत जे त्यांना स्क्रिप्ट लिहून देतात, त्यामुळे जी त्यांना स्क्रिप्ट लिहून दिली जाते त्यावरती ते बोलत असतात. सोलापूरमधील तीस हजार घरकुलांच्या प्रकल्पाला माझ्या काळात मान्यता मिळाली. त्याचं कामही माझ्याच काळात सुरू झालं. या प्रकल्पाला सर्व मान्यता मोदींनी दिली. या प्रकल्पाला पैसेसुद्धा मोदींनी दिले आणि उरलेले पैसेही आमचं सरकार आल्यानंतर दिले. उद्धव ठाकरे यांच्या सरकारचा काहीही कर्तृत्व यामध्ये नाही. उद्धव ठाकरे यांच्या कर्तृत्व शून्य सरकारने यामध्ये काहीच केलेलं नाही. महाराष्ट्रात मोदी येत आहेत, त्याचं विरोधकांनी स्वागत केलं पाहिजे. पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्राच्या विकासासाठी अठ्ठावीस कोटी रुपये दिलेले आहेत, अठ्ठावीस हजार कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्यांच्या उद्घाटना त्याच्या उद्घाटनासाठी ते महाराष्ट्रात येत आहेत. या गोष्टीचा विरोधकांनी आनंद मानला पाहिजे. विरोधकांनी केवळ केंद्रावर टीका केलेली आहे, विकासाचं काहीही काम केलेलं नाही. आधीच विरोधकांची दुकानं बंद झालेली आहेत. मोदी जेव्हा येतील तेव्हा ते आणखी खाली जातील आणि त्यांची दुकानं पूर्णतः बंद होतील. या भीतीमुळे विरोधक अशा पद्धतीची टीका करत आहेत. स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पाठपुराव्यामुळे तीस हजार कोटीचं बसस्टँड, स्वामी समर्थांच्या मंदिराच्या विकासाचा विषय, अक्कलकोटचा चेहरा बदलण्यासाठी अशा प्रकारचे विविध प्रकल्प हाती घेतले आहेत. पाचशे कोटींच्या रुपयांच्या विकास कामांच्या उद्घाटनासाठी मी अक्कलकोटमध्ये आलो आहे.
तर खरं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सोलापूरसाठी खास वेळ दिला, जे भावूक देखील झाले. पंधरा हजार घरं आज देत आहेत, आणखी पुढच्या टप्प्यात पंधरा हजार देत आहेत. महाराष्ट्राच्या सरकारचं कौतुक देखील पंतप्रधानांनी केलं. काय सांगाल, काय भावना आहे?
ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जे श्रमिक आहेत, जे कामगार आहेत, अशा लोकांकरता मागच्या काळामध्ये आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पाच लाख रुपयामध्ये घर आणि त्यातले अडीच लाख रुपये सरकारच्या वतीनं द्यायचे आणि बाकी कर्ज रूपाने उपलब्ध करून द्यायचं, अशा प्रकारची योजना आणली होती.
तुम्ही तू दोन धर रे.
तीस हजार घरं त्या ठिकाणी बनत आहेत. पहिल्या पंधरा हजार घरांचं जी डिलिव्हरी आपण त्या ठिकाणी दिली आहे. हे घर अतिशय सुंदर तयार केलं आहे. या ठिकाणी वीज देखील आपण पूर्णपणे त्या ठिकाणी सोलरवर देतोय, त्यामुळे त्यांना विजेचा खर्च येणार नाहीये. पाणी डायरेक्ट आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे एन टी पी सीचं, त्यामुळे चोवीस तास पाणी त्या ठिकाणी राहणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची शाळा असेल, अंगणवाड्या असतील, त्या ठिकाणी कौशल्य विकास केंद्र असेल, असं सर्वांगीण विकास करणारं अशा प्रकारचे लेआउट आपण त्या ठिकाणी तयार करून त्याची निर्मिती पूर्ण केली आणि आज पंधरा हजार घरं दिली आहेत. आणि माननीय मोदीजींनी या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं आणि तेव्हाच सांगितलं होतं की चाव्या द्यायला देखील मी
सरकार जे आहे ते करताय, कुठेतरी या तीस हजार घरांच्या प्रकल्पावरून त्यांनी ही टीका जी आहे ती केलेली आहे. काय उत्तर असेल उद्धव ठाकरेंना या?
खरं म्हणजे उद्धव ठाकरेंना उत्तर वगैरे देण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण त्यांना काहीच माहिती नसतं. कोणीतरी स्क्रिप्ट देतं त्याच्यावर ते बोलत असतात. मला असं वाटतं की त्यांचे जे उजवे डावे आहेत त्यांनी दिलेली स्क्रिप्ट असेल. एवढंच सांगतो, याला मान्यता माझ्या काळात मिळाली, याचं काम माझ्या काळात सुरू झालं, याला सगळ्या परवानग्या केंद्र सरकारने मोदीजींनी दिल्या, याला पैसे मोदीजींनी दिले, उरलेले पैसे पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी मिळाले. उद्धव ठाकरेच्या सरकारचं काही उद्धव ठाकरेंच्या सरकारचं काही कर्तृत्व याच्यात नाही. कर्तृत्व शून्य सरकारने याच्यात काहीच केलेलं नाही.
विरोधक एक टीका खाली खाली
पहिल्यांदा तर माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की राज्य सरकार मराठा आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे कमिटेड आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे.
नाही, उद्धव ठाकरेंनी आज अशी टीका केलेली आहे की जी काही भाजलेली भाकरी आहे.
अक्कलकोटचे आमदार श्री सचिन कल्याण शेट्टी यांनी सातत्याने पाठपुरावा करून मग येथले जवळपास तीस कोटीचा बस स्टँड असेल किंवा अक्कलकोट हे जे आपलं स्वामी समर्थांचं मंदिर आहे याचा विकासाचा विषय असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अक्कलकोटचा चेहरा बदलणारे असे अनेक प्रोजेक्ट हातामध्ये घेतले आणि आज एकत्रितपणे जवळपास पाचशे कोटी रुपयाच्या विविध प्रकल्पांचं या ठिकाणी भूमिपूजन आपण करतो. आणि मला विश्वास आहे की हे सगळे प्रकल्प झाल्यानंतर निश्चितपणे अक्कलकोट शहराचा चेहरा बदललेला दिसेल, कारण हे महत्त्वाचं शहर आहे. देशभरातनं लोक या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने येतात, त्यामुळे त्यांना सुखसोयी उपलब्ध करून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात मोदीजी येत आहेत याचं त्यांनी स्वागत केलं पाहिजे. प्रधानमंत्री मोदी आपल्या राज्यामधल्या विविध प्रकल्पांच्या भूमिपूजनाला, उद्घाटनाला येतात, आपल्या राज्याला अठ्ठावीस हजार कोटी रुपये ते देतात, याचा त्यांनी आनंद मानला पाहिजे. त्यांच्या काळात केवळ त्यांनी केंद्रावर टीका केली, कुठलंही विकासाचं कार्य त्यांनी केलं नाही. आणि आता त्यांना हे लक्षात आलं की आधीच त्यांची दुकानदारी बंद झालेली आहे आणि मोदीजी जितके वेळा येतील तितके वेळा ते अजून खाली जातील आणि त्यांचे दुकानं बंद होतील, या भीतीने अशी टीका.